श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण सर्वांना माहीत आहे उद्या आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्या घरामध्ये उद्या सकाळपासून करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा, काय करायचा आहे, कोणती सेवा करायची, ही या सर्व गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रथम पूजनीय देव भगवान गणपतीला संकष्टी चतुर्थी हा दिवस जो आहे तो समर्पित आहे. तर उद्या म्हणजेच तीस तीस डिसेंबर रोजी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. दोन हजार तेवीस या वर्षातील ही सं ही शेवटची चतुर्थी आहे. मार्गशीर्ष महिन्यात ही चतुर्थी तिथी आल्याने चतुर्थीचे महत्त्व अधिक पटीने वाढले आहे. या दिवशी श्री गणेशाची आराधना आणि व्रताची परंपरा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची आराधना केल्याने माणसाचे जीवन आनंदी होते. मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रतासह काही उपाय केले तर घरामध्ये सुख समृद्धी नांदते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केलेल्या उपायांनी सर्व संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि व्यवसायामध्ये सुद्धा वृद्धी होते. तर सर्वात पहिला उपाय जो आहे तो म्हणजे करायचा आहे व्यवसायामध्ये आपल्याला यश मिळावं याच्यासाठी. व्यवसायात यश मिळण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा गाठीसह आणि गुळाचे लाडू अर्पण करायचे आहे. हा उपाय केल्याने व्यवसायामध्ये यश प्राप्त होते, त्याचबरोबर व्यवसायात मोठी प्रगतीसुद्धा होते. दुसरा जो उपाय आहे आणि त्याचबरोबर आपली सर्व संकट दूर व्हावीत, विघ्न दूर व्हावीत आणि आपल्याला एक सेवा करायची आहे, तो उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी आपली स्नान वगैरे झाल्यानंतर आपली देवपूजा जेव्हा आपण करतो त्याच्यानंतर बघा गणपती बाप्पांना आपण स्नान घालायचं आहे. पंचामृताने घालू शकता, शुद्ध जलाने घालू शकता. पंचामृत असेल तर पंचामृताने घाला, शुद्ध जलाने घाला आणि यातलं जे थोडंसं तीर्थ जे असेल ते आपल्याला सुद्धा प्यायचं आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला याचं थोडं थोडं तीर्थ जे आहे ते पिण्यासाठी द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांची पूजा कर पूजा जेव्हा करतो आपण तर तेव्हा गणपती बाप्पांसमोर आपल्याला एक स्वस्तिक काढायचा आहे आणि या स्वस्तिकवरती आपल्याला एक दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा जो आहे तो तुम्ही मातीचा किंवा मग कणकेचा दिवा बनवू शकता आणि गणपती बाप्पासमोर असा दिवा आपल्याला सकाळपासून जेव्हा तुम्ही देवपूजा करणार असाल तेव्हापासून तर रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित राहायला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा जो आहे तो तयार करायचा आहे किंवा मग मोठा मातीचा दिवा असेल तर तो तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला थोडीशी हळदसुद्धा मिक्स करायची आहे आणि असा दिवा जो आहे तो आपल्याला गणपती बाप्पांसमोर दिवसभर प्रज्वलित राहील अशा पद्धतीने ठेवायचा आहे. खाली स्वस्तिक काढायचा आहे, त्याच्यावरती आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर हा दिवा ठेवल्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर व्हावेत यासाठी आपल्याला विघ्नहर्ता बाप्पासमोर संकटनाशक स्तोत्र जे आहे किंवा आपले जी संकट दूर होतात तर ते जे ते संकट दूर व्हावेत म्हणून आपल्याला विघ्नहर्त्यासमोर संकटनाशक स्तोत्र जे आहे ते तीन वेळा म्हणायचं आहे. हे संकटनाशक स्तोत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे किंवा आपल्या ज्या काही इच्छा असतील किंवा मग काही गोष्टी असतील ज्या तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायच्या आहेत की तुमच्या आयुष्यामध्ये पैशांची कमतरता आहे किंवा मग इतर काही गोष्टी असतील तर त्या तुम्ही गणपती बाप्पांना सांगायच्या आहे. प्रार्थना करायची आहे की आपली ही जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी. आणि रात्री बारापर्यंत हा जो दिवा आहे तो आपल्याला असाच गणपती बाप्पांसमोर दिवसभर प्रज्वलित ठेवायचा आहे आणि रात्री बाराच्या नंतर तो बंद झाला, शांत झाला तरीसुद्धा चालेल. आणि जर मध्येच हा दिवा जो आहे तो शांत झाला तर तुम्ही तो दिवा परत लावू शकता. तेलाकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. एक मोठा दिवा चांगला बनवला तर तेल जे आहे ते अजिबात संपणार नाही, परंतु तरीसुद्धा थोडं थोडं लक्ष द्यायचं, हा दिवा जो आहे तो शांत होणार नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला संकटनाशक स्तोत्र जे आहे त्याची सेवा करायची आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. इतका सोपा उपाय जो आहे तो तुम्हाला उद्याच्या दिवशी नक्की करायचा आहे. ही जी संकष्टी चतुर्थी आहे ही वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे आणि त्याच्यामुळे आपण का हे जे उपाय केल्याने आपल्याला पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये खूप सारा लाभ होणार आहे. त्याच्यानंतर पुढचा उपाय आहे तो म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हत्तीला चारा खाऊ घालावा. हत्तीला भगवान गणपतीचे रूप मानले जाते. हत्तीला चारा खाऊ घातल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. आपल्याला कोणत्याही कामामध्ये जर अडथळे येत असतील आणि तर संकष्टीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या पूजेच्या वेळी विड्याचं पान एक सजवायचं आहे. त्यावर एक चांदीचा अर्क लावून गणेशाला अर्पण करायचा आहे. मान्यतेनुसार या उपायाने कामातील सर्व अडथळे दूर होतात. जर आपल्या आयुष्यामध्ये सारखीच आर्थिक संकट येत असतील, जीवनामध्ये सतत आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना गूळ आणि तुपाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. यानंतर गणेश अथर्व शीर्षाचे विधिवत पठण करायचं आहे. पूजा संपल्यानंतर गाईला गूळ आणि तूप खाऊ घालायचं आहे, तसेच गरजूंना दान करायचं आहे. या उपायाने आर्थिक संकट दूर होतात आणि आपल्याला आर्थिक लाभसुद्धा होतो. सौभाग्य प्राप्तीसाठी आपल्याला कुटुंबामध्ये कायम भांडणं होत असतील तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला पानाचा विडा अर्पण करायचा आहे. तसेच गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. यासह रात्री चंद्राला अर्घ्यसुद्धा द्यायचा आहे. या उपायाने मानसिक तणाव दूर होत घरातील शांती टिकून राहते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचारसुद्धा होत असतो. तर असे काही उपाय आहेत की जे आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जर या संकष्टी चतुर्थीला, शेवटच्या संकष्टी चतुर्थीला हे उपाय कराल तर येणारं पुढचं वर्ष जे आहे ते तुमचं अगदी सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जाईल. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.